हो. आता कसे आहे तो? ठीक नाही का?
काय सांगाल, उद्या लागणाऱ्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागेल, कसं बघता आपण?
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची उद्या मतमोजणी आहे. मातब्बर पक्षाचे अनेक उमेदवार तेथे उभे होते. संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलं आहे की अनेक पाकिटांचा महापूर आलेला आहे, पैसे वाटप झालेले आहे आणि ह्या गोष्टी संपूर्णपणे टी व्हीवर सिद्ध झाल्या आहे, वृत्तपत्रात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी पाकिटे पकडली गेली, काही वस्तूची भेट दिल्या गेल्या. शिक्षक सारखे लोक रांगेत उभं राहून त्यांचं प्रेझेंट स्वीकारत होते. हा सर्व प्रकार आपण बघितलेला आहे. मी कुठलाही प्रकार केलेला नाही. मी गुणवत्तेवर लढणारा उमेदवार आहे आणि मला अशी खात्री आहे की प्रामाणिक शिक्षक जो आहे, हे वस्तू घेणारे आणि पाकिटं घेणारे हे काही मोजके शिक्षक आहे, त्यामुळे इतर सर्व शिक्षक बदनाम होत आहेत. पण बाकी प्रामाणिक अनेक शिक्षक आहेत की ज्यांना हे सगळा प्रकार मान्य नाही, त्यामुळे सगळ्या शिक्षकांची त्यामुळे बदनामी होत आहे. मला खात्री आहे की प्रामाणिक शिक्षक माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे निकालपत्रामध्ये माझा विजय निश्चित आहे. बरोबर. तुमच्या पण सायलेंट करून घ्या.
पाच मिनिटात करतो.